बुधवारी 29 जानेवारीला मौनी अमावस्येनिमित्त खास अमृतस्नान असल्यामुळं लाखो लोक संगम घाटावर आली होती. या दिवशी गंगा, यमुना आणि सरस्वती नद्यांच्या त्रिवेणी संगमात अमृत स्नान केल्यानं आपली पापं धुतली जातात आणि आपल्याला मोक्ष मिळतो, अशी भाविकांची श्रद्धा आहे. त्यामुळे रात्रीपासूनच लोकांनी इथं गर्दी करायला सुरुवात केली होती. पण प्रचंड गर्दीमध्ये झालेल्या चेंगराचेंगरीत आतापर्यंत 14हून जास्त भाविकांचा मृत्यू तर 70च्या आसपास लोक जखमी झाल्याचं सांगण्यात येतंय. कुंभमेळ्यात घडलेल्या या घटनेनं सगळीकडेच हळहळ व्यक्त केली जाते. कुठे प्रशासनाला जबाबदार धरलं जातंय तर कुठे काही लोकांनी अफवा पसरवून गोंधळ केल्याचा आरोप होतोय. पण दर 12 वर्षांनी भरणाऱ्या कुंभमेळ्यात गर्दी होण्याचा आणि चेंगराचेंगरी होण्याचा हा काही पहिलाच प्रसंग नाही. याआधी स्वातंत्र्यानंतर भरलेल्या पहिल्याच कुंभमेळ्यात झालेल्या चेंगराचेंगरीनं तब्बल 1000 पेक्षा जास्त लोकांचा मृत्यू झाला होता. त्या घटनेला पंडित जवाहरलाल नेहरूंना जबाबदार धरण्यात आलेलं. पण 1954च्या कुंभमेळ्यातील चेंगराचेंगरीची घटना कशी घडली होती? हत्ती की नेहरू, कोणामुळे चेंगराचेंगरी झाली होती? हेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. ते साल होतं 1954चं. नवीन वर्ष सुरू होऊन महिनाच झाला होता. दर 12 वर्षांनी भरणाऱ्या त्या वर्षीचा कुंभमेळा हा प्रयागराज म्हणजे तेव्हाचं अलाहाबाद इथं झाला होता. तिथं गंगा, यमुना व सरस्वती या नद्यांचा त्रिवेणी संगम होतो. 3 फेब्रुवारी 1954चा तो दिवस. याही दिवशी मौनी अमावस्या होती. हा दिवस कुंभमेळ्यातला खास अमृतस्नानाचा दिवस असतो. स्वातंत्र्यानंतर आयोजित केलेला पहिला कुंभमेळा असल्यामुळं त्याला एक महत्त्व मिळालेलं. प्रत्येक वेळी प्रमाणे तेव्हाही भाविक लाखोंच्या संख्येने आले होते. गर्दी झाली होती. त्यातच पावसामुळे चिखल होऊन रस्ते निसरडे झाले होते. सकाळी 8-9ची वेळ असेल. नागपंथीय साधूंची मिरवणूक संगमाच्या बंधाऱ्यावरून जात होती. गंगा नदीच्या काठावर मिरवणूक पाहण्यासाठी हजारो लोक बसले होते. असं सांगितलं जातं की एकीकडे संगम घाटावर एक हत्ती नियंत्रणाबाहेर गेल्यामुळं एकच गोंधळ उडाला. यावेळी झालेल्या चेंगराचेंगरीत तब्बल 500 जणांना आपले प्राण गमवावे लागले होते. पण कुंभमेळ्यात झालेल्या चेंगराचेंगरीला पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनाही जबाबदार धरलं जातं. त्या दिवशी तत्कालीन पंतप्रधान जवाहरलाल नेहरू हे कुंभमेळ्यात येणार असल्याची बातमी वाऱ्याच्या वेगानं पसरली आणि लोकांमध्ये पंतप्रधानांना पाहण्यासाठी गडबड सुरू झाली. अचानक एकेरी रस्त्यावर दोन्ही बाजूंनी लोकांची ये-जा चालू झाली. संगमावर स्नान करण्यासाठी आलेले आणि स्नान करून जाणारे असे सगळेच लोक एकाच रस्त्यावरून जात होते. त्यामुळे कोणाला कुठं जायचं याचा अंदाज लोकांना येत नव्हता. यातून गोंधळ वाढत गेला. एकाच रस्त्यावर इतके लोक असल्यानं गर्दी झाली. त्यात ज्या नागा साधूंची मिरवणूक जात होती त्या साधूंना मार्ग काढून देण्यासाठी पोलीस प्रयत्न करत होते. मात्र भाविकांचे लोटच्या लोट आपल्या दिशेने येत आहेत हे बघताच साधूंनी त्यांच्या हातातले त्रिशूळ आणि तलवारी भीतीपोटी भाविकांवर उगारल्या. यामुळे लोकही घाबरले, पळापळ झाली. माणसांमध्ये गोंधळ उडाला आणि भीती निर्माण झाली. जो तो आपापला जीव वाचवण्यासाठी या गर्दीतून बाहेर पडण्याचा प्रयत्न करत होता. पण त्यामुळं प्रचंड चेंगराचेंगरी झाली. बरीच जण तुडवली गेली, अनेकांचे जीव गुदमरले.
एकदा खाली पडलेल्या माणसाला या गर्दीत पुन्हा उठताच आलं नाही. कित्येक जण जीव वाचवण्यासाठी लाईटच्या खांबांवर चढले, तारांवर लटकले, पण जवळपास 1000 लोकांचा या चेंगराचेंगरीत मृत्यू झाला असल्याचं सांगण्यात येतं, तर हजारो लोक यात जखमी झाले होते. ज्या दिवशी ही चेंगराचेंगरीची घटना घडली तेव्हा तिथे असणारे ज्येष्ठ छायाचित्रकार NN Mukherjee यांनी त्यांच्या छायाकृती नावाच्या हिंदी मासिकात सांगितलंय की तत्कालीन पंतप्रधान Jawaharlal Neharu आणि राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद यांच्यासह अनेक राजकारण्यांनी या कुंभमेळ्याला भेट दिली होती. त्यामुळं पोलीस व अधिकारी बंदोबस्तात व्यस्त झाले. घाटावर बॅरिगेट्स लावून मोठ्या प्रमाणात लोकांना थांबवण्यात आलं. नेहरू गेल्यानंतर लोक बॅरिगेट तोडून घाटाकडे जाऊ लागले आणि त्यातूनच हा प्रकार घडला. कोणी 3 वर्षांच्या मुलाला चिरडत होतं, कोणी विजेच्या तारांवर लटकून स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत होतं. ही सगळी घटना फोटोत कैद करण्याचा मी प्रयत्न करत होतो असं ते म्हणतात. तसंच 1000हून अधिक लोकांचा मृत्यू झाला होता असं त्यांनी या मासिकात म्हटलंय. त्यांनी काढलेले फोटो जेव्हा वर्तमानपत्रात आले आणि 1000 लोक मेल्याची बातमी झाली, दुसऱ्या दिवशी म्हणजेच 4 फेब्रुवारी 1954 रोजी अमृत बाजार पत्रिका नावाच्या वृत्तपत्रात अपघाताची बातमी प्रसिद्ध झाली. तेव्हा या बातम्या खोट्या असल्याचं सरकारनं सांगितलं आणि या घटनेनं अख्ख्या देशात एकच खळबळ उडाली. दुसऱ्या दिवशी प्रशासनाकडून मृतदेहाचे ढीग बनवून ते जाळले जात होते. मात्र या ठिकाणी कोणा पत्रकारांना जाण्यास परवानगी नव्हती. काही पत्रकार वेश बदलून या ठिकाणी गेले आणि छुप्या कॅमेऱ्यांच्या मदतीनं त्यांनी या जळलेल्या मृतदेहांचे फोटो काढले. वर्तमानपत्रात हे फोटो आले आणि सगळेच जण हादरले. त्यातच नेहरूंच्या कुंभमेळ्यात असण्याची चर्चाही मोठ्या प्रमाणात झाली. नेहरू तिथे गेले आणि त्यांना पाहण्यासाठी लोकांची गर्दी वाढली असे आरोप केले जात होते. पण नेहरू खरंच त्यावेळी दुर्घटना घडली तेव्हा कुंभमेळ्यात होते का? तर याविषयी अनेक दावे प्रतिदावे करण्यात आले आहेत. पण त्यावेळी झालेल्या घटनेनंतर संसदेच्या वेबसाईटवर 15 फेब्रुवारी 1954च्या कामकाजाची माहिती उपलब्ध आहे, ज्यामध्ये राज्यसभेत जेव्हा कुंभमेळा त्रासदी हा विषय चर्चेत आला तेव्हा नेहरूंनी या संदर्भात स्वतः माहिती दिली. ते म्हणाले की जहां तक मेरा सवाल है मैं मौजूद था, उस स्थान पर नहीं जहां त्रासदी हुई थी, लेकिन उससे बहुत दूर नहीं. मैं उस अवसर पर मेले में था और मैं नदी के दोनों ओर मौजूद उस विशाल जनसमूह को भी कभी नहीं भूल सकता जिसमें लगभग 40 लाख लोग शामिल थे. मैंने अपने जीवन में ऐसा कभी नहीं देखा, चाहे वह कुंभ मेले में हो या देश में किसी अन्य समारोह में हो या कहीं और. यह बहुत दूर और त्रासदी की बात है कि इस विशाल जनसमूह में एक विशेष स्थान पर कुछ लोग शोक में डूब गए. थोडक्यात माजी पंतप्रधान पंडित नेहरूंनी स्वतः आपण कुंभमेळ्यात होतो पण जिथे दुर्घटना झाली तिथे नव्हतो असं स्पष्टीकरण दिलं होतं. पण त्यावेळी नेहरूंच्या नेतृत्वाखालील सरकारवर कुंभमेळ्यात अपुऱ्या सुरक्षा उपाययोजना असल्याच्या कारणावरून टीका करण्यात आल्या होत्या. लोकांच्या सुरक्षेसाठी आणि गर्दीच्या व्यवस्थापनासाठी पोलीस तैनात करण्याऐवजी पोलिसांना VIP आणि प्रमुख व्यक्तींकडे लक्ष ठेवायला सांगण्यात आलं होतं असे आरोपही झाले. त्यामुळं या प्रकरणाच्या चौकशीसाठी न्यायमूर्ती कमलाकांत वर्मा यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आली होती.
समितीनं आपल्या अहवालात या दुर्घटनेसाठी सरकारला जबाबदार धरलं. मुख्य स्नानाच्या दिवशी ही VIP आणि राजकारण्यांनी कुंभमेळ्याला जाऊ नये असं या समितीनं म्हटलं. ही झाली तेव्हाची घटना, पण यानंतर 2019च्या प्रचाराच्या दरम्यान मोदींनी या घटनेचा उल्लेख केला. कौशांबी या ठिकाणी सुरू असलेल्या प्रचारसभेत मोदी म्हणाले, पंडित नेहरू पंतप्रधान असताना ते कुंभमेळ्याला आले होते. त्यानंतर गोंधळामुळे कुंभमध्ये चेंगराचेंगरी झाली, शेकडो माणसे चिरडून मारली गेली, पण सरकारचा चेहरा वाचवण्यासाठी बातम्या दाबल्या गेल्या. बंधू भगिनींनो, ही केवळ चेंगराचेंगरी नव्हती, हे पाप देशाच्या पहिल्या पंतप्रधानांच्या कार्यकाळात घडले, अशी टीका त्यांनी केली होती. ही घटना घडून आता 70 वर्ष उलटून गेली. सुरक्षेची साधनं सुधारली, टेक्नॉलॉजी आली, पण चेंगराचेंगरीच्या घटना काही कमी झाल्या नाहीत. तुम्हाला या सगळ्या घटनेबद्दल काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.